नमस्कार, IMP बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी RB गोरे सर आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. दैनिक लोकसत्ता, दिनांक 17 मार्च 2025, वार सोमवार. टीका लोकशाहीचा आत्मा. 3 तासाच्या पॉडकास्टमध्ये पंतप्रधानाची टिप्पणी, वैयक्तिक आयुष्यापासून जागतिक राजकारणावर भाष्य. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा त्रिशतोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठ गमन सोहळा रविवारी साजरा झाला. 2 महिन्यात दूध खरेदी दरात 5 रुपयांची वाढ. नासाचे अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मर यांच्या पृथ्वीवर परत येण्याचा मार्ग रविवारी सुकर झाला. आता बुधवारी विल्यम्स आणि विल्मर यांचा परतीचा प्रवास सुरू होईल. मूळ कार्यकर्त्यांना संधी, विधान परिषदेसाठी भाजपकडून तिघांना उमेदवारी. बोडो करारामुळे शांतता, काँग्रेसने सरकारच्या प्रयत्नांची थट्टा केल्याचा शहांचा आरोप. अमेरिकेच्या हल्ल्यामध्ये येमेनमध्ये 31 ठार. विदर्भात आणखी 2 दिवस उष्णतेची लाट. विदर्भ मराठवाड्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. सर्प विंचूदंश लस प्रकल्पासाठी हाफकिनला पुन्हा संधी. भारतीय औषधी कोष आयोगाकडून अद्ययावतीकरणासाठी मुदतवाढ, खाजगी कंपन्यांचे फावले. मार्च महिन्यातही राज्यसेवेची जाहिरात नाही. MPSCचे ढिसाळ नियोजन, विद्यार्थ्यांची चिंता वाढली. शेवग्याच्या दरात मोठी घसरण, किरकोळ बाजारात 40 रुपये किलो. CCIने कापूस खरेदी गुंडाळली, यंदा दर हमीभावाच्या खाली, शेतकरी अडचण. मोदी संघाच्या रेशीमबाग स्मृती मंदिराला भेट देणार, संघ कार्यालयाला भेट देणारे पहिलेच पंतप्रधान ठरणार. देहूनगरीमध्ये तुकोबांच्या नामाचा गजर, बीज सोहळ्याला भाविकांची अलोट गर्दी, इंद्रायणीच्या काठी भक्ती चैतन्य. आजचे संपादकीय स्टारलिंक की स्टारलिंक. भारतात परवानगीही नसलेले सेवा मस्क यांच्या स्टारलिंककडून घेण्यासाठी भारतीय दूरसंचार कंपन्या करार करतात, मंत्री त्याचे स्वागत करतात. हे सारे ज्या भाजपने विरोधी पक्ष म्हणून 2G सेवेसाठी लिलाव न केल्याबद्दल त्यावेळच्या सरकारवर भ्रष्टाचाराचा आरोप लावला, तेच आता सत्ता मिळाल्यावर करते आहे. प्रश्न जसे ट्रम्प प्रिय मस्क यांच्या कंपनीच्या चुकून स्वागताबद्दल आहेत, तसेच आणखीही आहेत. कठीण परिस्थितीत वैयक्तिक आधार आवश्यक. क्रिकेट दौऱ्यावर कुटुंबाच्या उपस्थितीसाठी कोहली आग्रही. याबरोबरच आजच्या ठळक बातम्या संपल्या. धन्यवाद. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक, शेअर करा, तसेच IMP बातम्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.